गुड मॉर्निंग गाईज, तुमचं स्वागत आहे तुमच्या भावाच्या चॅनलमध्ये pratik botkondle vlogsमध्ये. तर आमची तयारी वगैरे झालेली आहे. लुंगी नाही लावली, लुंगीनंतर लावू. चाललो आहे दर्शनाला. का मोठा बाप्पा, लुंगी विंगी लावून एकदम रेडी. तर चालला होता आम्ही दर्शनाला. तर चला गाईज, निघलेले जायला, बघू शकता रस्त्याला आहेत. आता आमची बाकीची भेटतील एक जागेवर आणि मग तिथून जाऊ दर्शनाला. तसं तुम्हाला दाखवण्यात जोपर्यंत फोन अलाउड आहे तोपर्यंत. तर चला पहिला आता दर्शनाला जायला निघलेले आहे. बघा टेम्पो ही काय गाडी आहे तिच्यात, ते बघा सगळी अर्धी या गाडीत आहेत, अर्धी दुसऱ्या गाडीत आहेत. तर तसं दाखवतो तुम्हाला पुढे पुढे बघा मस्त आहे. तर चालले आता, तर दाखवतो असं पुढे पुढे तुम्हाला. आणि नंतर एक पॉईंटवर गेल्यावर फोन काय आपल्याला द्यायला लागेल. मग त्याबसून डायरेक्ट मग दर्शन झाल्यावर भेटायला लागेल. मग ते पण तुम्हाला सांगून कधी काय द्या. तर चला लागला इथं दर्शनाच्या लाईनीला. हे बघा सगळे आहेत, बघू शकता. तर जायला आता, तर चलो चलो. बघू शकता गाईस तुम्ही लाईनीला लागला आम्ही इथं फुल गर्दी आहे. तर तसं दाखवतो पुढे पुढे. तर चला ते आता फोन जमा करायला लागेल इथं ऑफिसमध्ये. तर आता मी फोन ठेवतो, आता डायरेक्ट दर्शन झालं तुम्हाला भेटन. तर चला चलो गाईस, चलो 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 गोविंदा. काहीच गर्दी बघा किती आहे. आम्ही डायरेक्ट इथं खालती बसूनच घेतले, अजून फोन काही जमा नाही आला आमचा. तर गर्दी एवढी आहे तर बोलायलाच फायदा नाही. अख्ख्या म्हणजे चारही साईडला गर्दी आहे, बघू शकता फुल गर्दी. दाखव का किती गर्दी आहे तिकडं. आता फायनली गेट खोललेले आणि निघतो आम्ही इथून. बघू शकता गर्दी बघा फक्त. आता पुन्हा हॉल एकच मिनिटात आमची पण ही अख्खी पब्लिक. आता हॉल काका गेट खुल्ला, कसं वाटतं तुम्हाला? काय गेट खुल्लाय, सगळी झोपल्यात बिपल्यात. तर गेट खुल्लाय ना, सगळी अख्खी झुंड अशी कशी जाते झुंड तशीच चालले सगळी. तर दाखवतो अजून पुढं पुढं तुम्हाला, जोपर्यंत मोबाईल आहे तोपर्यंत दाखवता येणार काही. तर चला इथं मोबाईल जमा होतील. तर आता ब्लॉग बंद करतोय मी. म्हणजे आता दर्शन झालं डायरेक्ट दिसेल तुम्हाला ब्लॉग. दर्शन झाल्यावर मी कंटिन्यू करेन. तर चला सकाळी 6 वाजता दर्शनाला लागलेलो ना, आता संध्याकाळचं 6:30 झालेत. 12 तास झाला आम्हाला दर्शनच नाही झालं. म्हणजे म्हणजे किती 12 तास आम्ही बसून होतो एकच हॉलमध्ये. लाईन मागं नाही जात ना पुढं नाही जात. तर आम्ही असा डिसिजन घेतला का दर्शन नाही आता बाहेरून देवाच्या पाया पडायचा आणि निघायचा, कारण की इथलं रूम पण चेकआउट करायचे. बाबा काय बोलतो तू?
काय करणं नाही इलाज आहे.
दर्शन पहिल्यांदा असं आलं ना काका आपल्यासोबत.
एवढी आपली तिसरी चौथी बारी आहे तर पहिल्यांदा, नाही तर अर्धा तास एक तासात दर्शन व्हायचं आपला पुरा. म्हणजे मोडची का गाईज वाटत लागली पूर्ण. तर आता काय निघतो, जातो पुढे पुढे, काय असेल तसं तुम्हाला दाखवतो. तर चला.
The next day.
Guys, काल दर्शन भेटला तर डायरेक्ट रूम आलो ना, डायरेक्ट झोपून घेतला. आता आहे हा डे 3 आपला तिरुपतीमधला. तर निघलेले चेकआउट करून. आता आमची बस येते, पप्पा सगळी घेऊन येतात ती बस बीस. मग आम्ही जाऊ, बघू आता कुठं जायचंय काय कसा, तर तुम्हाला सांगतोच पुढे पुढे ब्लॉगमध्ये. तर तुम्ही जोडून राहा आपल्या ब्लॉगला. तर चला, आता पहिल्या ठिकाणावर आलेला मी, जिथं देवाने पहिला पाऊल ठेवलेला म्हणजे धर्तीवर, तिथे आलेले आहे. आता तिथं वरती आहे, तुम्हाला तसं दाखवतो तिथं वरती जाऊन. चला दाखवतो पुढे पुढे. ते बघा, देवाने इथं पहिला पाऊल ठेवलेला धर्तीवर. इथून व्ह्यू बघू शकता, खतरनाक पूर्ण मंदिराचा व्ह्यू येतो इथून. इथं देवाने पहिला पाऊल ठेवलेला. तर आता इथं दर्शन घेतो आणि मग तुम्हाला दाखवतो. आता आमचं दर्शन झालेलं आहे, आम्ही निघतोय आता जायला खालती. दाखवतो तसंच तुम्हाला पुढे पुढे. हे बघा, बाकीचे इथे, बाकीचे इथे आहेत. दाखवतो. काय घेतलं आलाय रे हिमांशू? काय घेतो? कितीला?
100 रुपये बोलतो का?
ए ए, 50 रुपये, 50, only 50, only 50 rupees, only 50 rupees. चलो चलो गाइस, दिखाते आगे आगे. आता आम्ही सेकंड स्पॉटवर आलेले आमच्या. हे बघू शकतो तुम्ही, इथं गार्डन आहे, रॉक गार्डन टाईपमध्येच आहे. तर तसं दाखवतो पुढे पुढे तुम्हाला. तर आमची इथं बस आहे, ही बघा, ही बस आहे, तुम्ही बघू शकता. उतरतात सगळी बसमधून. मग तुम्हाला दाखवतो पुढे पुढे. तर चला, बघू शकता किती भारी आहे इथं, मस्त की गार्डन. काय बोलतो?
फोटो शूट व्हायला पाहिजे.
चलो गाईज, दिखाते आगे आगे. कुठं पण येऊ दे, पण या बायकांची शॉपिंग काय होणार नाही. काकी, तुम्हाला घरच्या बोलून काय आणलेलं शॉपिंग करायची नाही ना, तरी शॉपिंग. हा? काय दाखव बघू. या काय, या काय, काय या काय शॉपिंग नाही केली, शॉपिंग नाही केली. तुम्हाला घरच्या सांगून आणलेला शॉपिंग नाही करायची, तरी शॉपिंग करता नुसतं. ए, तुला काय शॉपिंग करायची आता इथं? तर म्हणजे आपल्या लायकीचा काहीच नाही. तुला काय करायचंय? हा, बार्गनिंग काय घेते की तू ट्रॅक्टर घेते? ट्रॅक्टर डुगुला ट्रॅक्टर काय. चलो चलो, आगे आगे दिखाते और कुछ कुछ. बघा, मोठा पप्पा, मोठी अम्मी. काय काय नुसता शॉप. त्याला काहीच दाखवतो पुढे पुढे. तर चलो. काय फ्री?
चलो गाईस, आगे आगे. ते बघा, आम्ही आमच्या चौथ्या ठिकाणा आलेले आहे ना गांधीजी.
हिला काय रस्ताच नाही भेटला.
काय? जाऊ दे, जाऊ दे. बघा गाईस, गांधीजी कसं आहे गांधीजी, तर बघू शकता तुम्ही. पप्पा सेल्फी काढतायत. तर चलो. हे बघा, यांची वापस शॉपिंग चालू आहे. जिथं जाऊ तिथं शॉपिंग, नुसती नुसती शॉपिंग. काकी काय नुसती जिथं जाल तिथं नुसती शॉपिंग करत बसला. नुसता शॉपिंग जामच वाटतं. पैसे पैसे जाम आणलेत वाटतं. चला, काय काय बोलतो दीदी? चला चला, दाखवू ना त्या पण. तर चला. इथे बघा, नाश्ता करायला बसलेलो. बघा, सगळी नाश्ता करायला. आता माझा तो झाला नाश्ता करून. आता मी कॉफी मागवले. इथे बघा, कॉफी मागवले. आता कॉफी पितो मस्त, मग दाखवतो. इथे एवढं दर्शन झालं चौथ्या स्पॉटवर आणि इथं बाकीचं इथं दर्शन घेतो आणि मग तुम्हाला दाखवतो. गाईज, इथून सर्व झालेले आमचं आणि हे बघा, आम्ही बसमध्ये बसून निघतोय. का बाप्पा आता बसतोय बसमध्ये आणि मग निघतोय इथून पण. तर चला, आता आकाशगंगा पाताळगंगाला आलेले बघू शकता. चाललो आता खालती. तर चला, जाऊन दर्शन झालेले आहे. की आमची पाचवी पाचवी एरिया आहे, डबल डबल काय आम्ही जात नाही खालती एवढं दर्शन घ्यायला, आम्ही फिरतो वरती. तर चला, आता दाखवतो पुढं काय आहे, कसं आहे. तर चला. हे बघा, इथं पाप विनाशम डॅम आहे. हे दाखवतो तुम्हाला. इथून दिसणार नाही जास्त काय नाही, इथून दाखवतो. इथून बघा कसं पाणी पडतो इथं. म्हणजे अंगावर पाणी घ्यायचा, मग डोक्यावर पाणी, म्हणजे डोक्यावर पाणी घेऊन म्हणजे असं बोलतात का पाप नष्ट होतं असं. हा
तुझं होतील.
हो का? तिने पापच नाही केले. हे चपली बुटा इथं काढा, बुटा काढा इथं. ए बुटा काढा. चलो गाईज, जाते हे नीचे नीचे. खालती दाखवतो तुम्हाला. गाईज, बघू शकता तुम्ही. Okay done guys, okay okay. नुसते असे केस नाचलावाची सवय येते, तसाच होतो. चला, बाकी तू कुठे गेली पब्लिक? चलो गाईज, आलेले मस्त की. तर आता सेल्फी विल्फी काढतो आणि मग तुम्हाला दाखवतो पुढे पुढे काय कसा प्लॅन आहे पुढचा. तर चला, काहीच झालेले आहे. आता चाललोय, बघू आता कुठं जायचंय काय, म्हणजे बघू आता कुठं काय कसं आहे यांचा प्लॅनिंग. तर चलो गाईज, आता असा प्लॅन आहे का डायरेक्ट खालती उतरायचे. हे बघा, खालती चाललोय, खालती बघू शकतो तुम्ही. तर दाखवतो आता तुम्हाला पुढे पुढे. गाईज, आता आला इस्कॉन तिरुपतीला. बघू शकता, आतमध्ये शूट करायला अलाउड नाही. भेटला शूट करायला तर करेन. तर चला गाईज, हे बघा, इस्कॉन आहे तिरुपती. दर्शन घेऊन आलेले. आतमध्ये काही शूट करायला अलाउड नव्हता, तर आता दाखवतो बाहेरून. तर चला, जाऊया पुढे. गाईज, आता इथं कपिलेश्वरला आलेले आहे, तर दाखवतो तुम्हाला पुढे. तर चला गाईज, तुम्ही बघू शकता आम्ही कपिलेश्वरला आलेले आहे ना. असा वॉटरफॉल आहे जो 12 महिने चालू असतो. तो उन्हाळा असो, पावसाळा असो का थंडी असो, डोंगरातून पाणी येतो. तर झालं आता इथं मस्त हातपाय धुवून, तर आता चाललोय मंदिरात. तर असं तुम्हाला दाखवतो पुढे पुढे. तर चला गाईज, आता पद्मावतीला दर्शनाला आला तर फोन नाही अलाउड, तर फोन ठेवतो बसमध्ये. तर चला काही एक तासात आमचं आता पद्मावतीचं पण दर्शन झालेलं आहे. तशी जाम गर्दी होती, पण आम्ही तिकीट काढलं 50 वाला, पण लगेच दर्शन झाला. नाही तर 3 तास तरी लागला असता, पण झाला आता एकाच तासात दर्शन. तर बघा निघलो आता. तर ट्रॉफिक आहे थोडी, बसल्या टर्न बसायला. तर आता जातो काहीतरी जेवून घेतो, भूक लागली आता फिट. तर जातो कुठं जेवायला बसवायला नेणार आहे आता, बघू आता कुठं नेतो तो. तर चला गाईज, आता आम्ही जेवायला आलेले, बघू शकतो इथं सगळे बसल्यात. हा आता जेवायला आल्यावर तुम्हाला दाखवतो मागवलं आम्ही. काही जेवण झाला, जेवणाचा काही दाखवला नाही, भूकच एवढी लागली तर बोलूनच फायदा नाही. आणि माझा चष्मा ढापलेलं वाटतं मला. माझा चष्मा लपू नको, लपू नको. काही आता हे बघा आलेलं आहे विष्णू निवासम. आता इथं रूम घ्यायचा विषय, रूम इथंच घ्या. आता तिरुपती स्टेशन बघा इथं, आणि आता विष्णू निवासम. तर बघू आता इथं रूमचा काय विषय आहे, काय सीन आहे, आणि मग तुम्हाला सांगतो कसं. तर चला काही तिथं विष्णू निवासमला रूम नाही भेटला, तर इथं समोरच आहे हॉटेल आहे काहीतरी वैष्णवी, तिथं रूम भेटल्यात, तर तिथे चालला. तर पुढे गेला दाखवतो रूम बिम कसा काय आहे. तर चला रूम वाढतो, रूम बिम घेतलाय, फ्रेश बीच झालो, आता चाललो आम्ही फिरायला. तर चलो काहीच निघलेले इथं आम्ही फिरायला. बघू शकता अख्खा मोबाईल मार्केटच आहे इथं जरा सध्या. तर दाखवतो पुढे पुढे तुम्हाला. तर चला आता आम्ही निघलेले कुठं मॅगडील झाला, कारण की इथं मी बघितलं जरा काहीच आठवत नाही मला मागच्या वर्षीचा. तर निघलेले जायला, बघू शकता हिमांशू मी गट्ट्या गल्ल्या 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 किती घुसायच्या. चला मग आता ओला केली ना, डायरेक्ट चालला होता. चला तिथं पिझ्झा हट पण आहे आणि KFC पण आहे. आता दोघांना पण नाही या नको वाटायला, म्हणून आम्ही काय दोन्ही ह्याच्यात पण जाऊ. काय पहिले पिझ्झा हटमध्ये जातो. चलो गाईज दिखाते आपको. पिझ्झा हटमध्ये तर आलतो आम्ही, नाही तर ऑफर होते अनलिमिटेड पेप्सी. मग काय आता अनलिमिटेड पेप्सी किती ग्लास पिशील गट्टू कम से कम? अरे अनलिमिटेड पाहिजे तेवढं किती?
60 रुपये, 60 मला मी पण घेतले.
सस्ती, एकदम सस्ती, नॉर्मल चिंदी. किती पिशील?
तू?
तीन चार.
मी पण तीन चार पाच, तीन चार पाच. आहे बघा, इथं ऑफर होती.
लिमिट असेल तेवढं.
अनलिमिटेड पेप्सी बघा. आणि काय मागवलं आहे? अनलिमिटेड पेप्सी. आणि काय मागवलं आहे? Cheesy garlic bread sticks, loaded cheesy garlic bread sticks. तर आता आमची ऑर्डर आल्यावर तुम्हाला दाखवतोच. तर चला, पहिले तीन कोक आलेले आहेत गाईज. पहिले तीन कोक. गट्टू तुझा, हिमांशू तुझा, यो माझा. चला, पटापट संपून घेऊया यो. चला गाईज, माझा पहिला ग्लास खपलेले ना, तो यांचा पण आता खपत आलेले आहे ना. तो इथला माणूस होता, तोच पळून गेला. बोलता ती जाम डेंजर पोरं दिसतं, ती अक्का खपवतील, तर तोच पळून गेला. आता रिफिल कसा काय करायचा? तो पळून गेला. हिमांशू, काय करायचं आता? आपल्याला बघून पळून गेला, आपल्याला बघून पळून गेला. काय करायचं आता? अनलिमिटेड आहे. फुल दुरकुस, फुल दुरकुस. या, एक ग्लास डन गाईज. चलो guys, second glass now. See this loaded garlic bread sticks and now second glass of Pepsi. दुसरा दुसरा ग्लास पेप्सीचा आणि गार्लिक ब्रेड. नादत नाही, नाद कर. हॉटेल पिझ्झा हट. चला गाईज, खातो आता आणि मग सांगतो. फिनिश फिनिश. गट्टूने किती?
दोन पिल्ल्या.
तुम्ही तीन. हे सगळे जास्त कोण? आपणच पिणार आहेत. किती? चार पिल्या, चार. कामात 25. पैसा वसूल, पैसा वसूल. बघू ना आता, पैसा वसूल. दोन, तीन, चार, पैसा वसूल. गाईज, निघूया आता इथून. तर चला गाईज, हे बघा, आमचे पॅनकेक आलेले आहेत. बघू शकता पॅनकेक. तर खातो आणि मग तुम्हाला सांगतो. गाईज, आता इथून दिदी सण वॉफल घेतलेत पार्सल. निघतो. ओला बोलवले आम्ही, तर येईल आता आमची ओला. तर चला गाईज, जाऊया. इथे बघा, आमची ओला आलेली आहे. आता आम्ही चाललोय ना. भाई गेम खेळतो रिक्षात, पण बोलूनच फायदा नाही मंजूला. आता चाललेले, ओला आले. तर विष्णू निवासम आपलं म्हणजे हॉटेल काय नाही, वैष्णवी काय तिथे हॉटेलचं नाव आहे ना आपल्या. तर तिथं चाललोय आता आम्ही. तर आता डायरेक्ट तिथंच गेल्यावर दाखवतो. रिक्षात काय जास्त शूट करायला पण नाही. तर चला काहीच, आम्ही फिरून आलो, रूमच्या इथं आलो नाही. ही सगळी जेवायला गेल्यात, तर आम्ही पण चाललो आता जेवायला. तर चला, दाखवतो तुम्हाला जेवायला गेलो होतो. ते बघा, जेवायला आलेले. अर्धी या टेबलवर असते चालते. आम्ही तिघा लेट आलो, तर आम्ही या टेबलवर. तर मागवलं जेवायला. तर जेवायला आल्यावर तुम्हाला दाखवतो मस्त. तर चला काही, ते बघा, रोटी आणि पनीर भुर्जी आहे. बघू आता टेस्ट करून कशी लागते ते. आता चला गाईज, जेवण वगैरे करून आम्ही आता रूमवर आलेले, एकदम ओके. तर मग आजचा ब्लॉग इथेच एंड करू. हा, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. मग उद्याच्या ब्लॉगमध्ये आम्ही दर्शनाला जाणार आहेत वापस. ट्राय करू एकदा, बघू दर्शन भेटतो का. देवाची कृपा आहे आपल्यावर, दर्शन भेटायला 100%. तर गाईज, दाखवतो आता पुढे. तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.